बीडच्या परळीतील Mahadev Munde प्रकरण सध्या राज्यात चांगलंच तापलंय. वीस महिन्यानंतर का होईना प्रशासनाला जाग आली आणि आता या प्रकरणाच्या तपासाला वेग आला. संतोष देशमुखांच्या हत्येप्रमाणे या हत्या प्रकरणाचंही कनेक्शन Walmik Karad सोबत आहे याची चर्चा सुरुवातीपासूनच होती. पण dnyaneshwari मुंडेंच्या आरोपानुसार पोलिसांवरती राजकीय दबाव होता आणि त्याचमुळे या हत्या प्रकरणात कोणाचंही नाव समोर येत नव्हतं. पण मुख्यमंत्र्यांच्या भेटीनंतर सगळं चित्र बदललं आणि आता जेव्हा वाल्मिकच्या दोन्ही मुलांची चौकशी झाली तेव्हा वाल्मिक कनेक्शनचा संशय खरा ठरतोय की काय अशी चर्चा रंगू लागली. त्यामुळे पोलीस अधीक्षकांच्या कार्यालयात नेमकं काय काय घडलं, या प्रकरणात वाल्मिकचा आणि त्याच्या मुलांचा संबंध कसा आहे पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ. वीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी बीडच्या परळीतील व्यापारी महादेव मुंडेंची हत्या करण्यात आली. बारा गुंठे जमिनीच्या किरकोळ कारणावरून ही हत्या झाल्याचं आमदार सुरेश धस यांनी म्हटलं. ही हत्या किती भयानक होती आणि किती सूडबुद्धीनं केली होती याची कल्पना पोस्टमॉर्टम रिपोर्टमधून समोर येते. शरीरावरती तब्बल सोळा वार होते, गळा चिरण्यात आला होता, श्वसन नलिका आणि रक्तवाहिन्या कापल्या होत्या. किती भयानक पद्धतीनं ही हत्या केली होती यातून आरोपींची क्रूरता लक्षात येऊ शकते. सुरुवातीपासूनच या प्रकरणात पोलिसांचं दुर्लक्ष होतं. हत्या प्रकरणाला इतके दिवस उलटून गेले, इतके महिने उलटून गेले, पण तरी सुद्धा आरोपींना अटक करण्यात राहिलं बाजूला, साधी त्यांची नावही समोर आली नव्हती. पण महादेव मुंडेंची पत्नी dnyaneshwari मुंडेंच्या लढ्यापुढं पोलीस प्रशासनाला नमतं घ्यावं लागलं. आमदार सुरेश धस, जरांगे पाटील यांनी देखील हे प्रकरण उचलून धरलं आणि त्यात बाळा बांगर जो वाल्मिकचा जुना सहकारी आहे त्यानं तर बॉम्बच टाकला. या सगळ्या गोष्टींवरून प्रकरण तापलेलं असताना पोलिसांवरती दबाव वाढत होता. त्यातच dnyaneshwari Munde यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. यावेळी मुख्यमंत्र्यांनी या प्रकरणात एस I T गठीत करून तपास करण्याचे आदेश दिले होते. मुख्यमंत्र्यांच्या आदेशानंतर dnyaneshwari Munde यांनी केलेल्या मागणीनुसार I P S Pankaj Kumawat यांच्या अध्यक्षतेखाली पोलीस निरीक्षक संतोष साबळे, पोलीस निरीक्षक भार्गव सपकाळ यांची एस I T गठीत केली. या एस I टीला बीडच्या स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक शिवाजी बंडेवाड आणि त्यांची टीम तपासासाठी मदत करणार असल्याचं समजते. Mahadev Munde यांच्या हत्या प्रकरणाचा तपास I P S Pankaj Kumawat यांच्याकडे आल्यानं या प्रकरणाचा लवकर छडा लागेल अशी अपेक्षा व्यक्त होऊ लागली. I P S Pankaj Kumawat यांच्याकडे तपास देण्याची मागणी सुरुवातीपासून dnyaneshwari मुंडेंनी केली होती. आता पंकज कुमावत यांच्याबद्दल थोडक्यात सांगायचं झालं तर पंकज कुमावत सध्या अमरावती ग्रामीणमध्ये अप्पर पोलीस अधीक्षक आहेत. कुमावत यांनी बीड जिल्ह्यात विशेष पथकामध्ये मोठी कामगिरी पार पाडली होती. पंकज कुमावत यांनी दोन हजार अठराला चारशे तेवीस रँक मिळवत यू पी एस सी pass केली होती. बीडच्या केज उपविभागीय पोलीस अधिकारी म्हणून त्यांनी त्यांनी केलेल्या कामाची चर्चा आहे. केजमध्ये बड्या नेत्याच्या गुटख्याचे साठे, पत्त्यांचे क्लब, बायोडिझेलवर त्यांनी धडक कार्यवाही केली होती. त्यांच्या धडक कारवाईमुळे केज परिसरातील माफिया राज संपुष्टात आला होता. त्यामुळे पंकज कुमावत यांच्या नावाची चर्चा सुरुवातीपासूनच होती. पंकज कुमावत यांच्या कारवायांमुळे तिथल्या गुंडांना देखील त्यांची धडकी भरली होती. पदोन्नती झाल्यानंतर पंकज कुमावत हे अंबाजोगाईला अप्पर पोलीस अधीक्षक म्हणून त्यांच्याकडे जबाबदारी आलेली होती. परंतु वाल्मिक कराडमुळे I P S Pankaj Kumawat यांची अंबाजोगाईऐवजी अमरावतीला बदली झाली अशी बीडमध्ये चर्चा आहे.
एवढंच नाही, संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणावेळी सुद्धा पंकज कुमावत यांच्याकडे तपास जावा अशी मागणी देखील त्यावेळी करण्यात आली होती आणि त्यानंतर आता महादेव मुंडे यांच्या हत्या प्रकरणातही पंकज कुमावत यांच्याकडे तपास जावा अशी मागणी सुरुवातीपासूनच dnyaneshwari Munde यांनी लावून धरली होती, जी मागणी देवेंद्र फडणवीस यांनी मान्य केली. दरम्यान मुख्यमंत्र्यांच्या आदेशानंतर प्रकरण थ्री सिक्स्टी डिग्री अँगलनं चक्र फिरली. म्हणजे वीस महिन्यात या प्रकरणातील तब्बल आठ तपास अधिकारी बदलूनही या प्रकरणात काहीच समोर येत नव्हतं. साधं कोणाला चौकशीसाठी बोलवण्यातही आलं नव्हतं. पण आता मुख्यमंत्र्यांच्या आदेशानंतर लगेचच पाच संशयितांना ताब्यात घेण्यात आलं. बीडच्या स्थानिक गुन्हे शाखेकडून परळीतील पाच लोकांना ताब्यात घेऊन त्यांना पोलीस अधीक्षक कार्यालयात आणण्यात आलं. पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये त्या पाचही लोकांची सतरा तास चौकशी करण्यात आली. महत्त्वाचं म्हणजे ज्या पाच जणांची चौकशी करण्यात आली त्यात दोन जण हे आरोपी हे वाल्मिक कराडची मुलं असल्याची माहिती समोर आली. Sushil Karad आणि Shreee Karad अशी या दोघांची नावं. आणि इथेच महादेव मुंडेंच्या हत्या प्रकरणात वाल्मिक कनेक्शनची चर्चा गडद झाली. Sushil Karad आणि Shreee Karad बीडच्या स्थानिक गुन्हे शाखेत विशेष पथकाकडून यांच्या दोघांची चौकशी करण्यात आली. सध्या तरी वाल्मिकच्या या दोन्ही मुलांवरती पोलिसांना संशय असल्यामुळे त्यांनी या दोघांचीही चौकशी करून त्यांना नोटीस देऊन सोडण्यात आलेलं आहे. पण असंही बोललं जातं की कोणत्याही क्षणी वाल्मिक कराडच्या दोन्ही मुलांना अटक होण्याची शक्यता वर्तवली जाते. महादेव मुंडे हत्या प्रकरणात फरार आरोपी गोट्या गीते याच्यासह दोघांचा सहभाग असल्याचा आरोप याआधीही अनेकांनी केलाय. तसं पाहिलं तर बाळा बांगर जो वाल्मिकचा जुना सहकारी होता त्यानं दावा केला होता की मुंडे यांच्या हत्या प्रकरणात Walmik Karad हा मुख्य सूत्रधार आहे. मुंडेच्या जवळच्या रक्ताच्या नात्यातील लोकांनीच ही हत्या केली आहे आणि हत्येनंतर महादेव मुंडेंचं मांस रक्त वाल्मिकला दाखवण्यासाठी आणलं गेलं होतं. तसेच त्यांची दोन्ही मुलं या हत्येमध्ये सहभागी असल्याचंही आमदार सुरेश यांनी म्हटलं होतं. dnyaneshwari Munde यांनी देखील त्यांची चौकशी करून त्यांना ताब्यात घेतलं जावं अशी मागणी देखील केली होती. पण जसं की आधीही सांगितलं की या प्रकरणी बीडच्या पोलिसांवरती दबाव होता, त्यामुळेच गेले वीस महिने या प्रकरणामध्ये कोणत्याही आरोपीला सध्या चौकशीसाठी बोलवलं गेलं नव्हतं. महादेव मुंडे यांच्या नावावरती असलेला प्लॉट आपल्या नावावरती करण्यासाठी त्यांची हत्या करण्यात आली होती असं बोललं जात होतं. एवढंच नाही, या प्रकरणी पोलीस जेव्हा तपास करत होते तेव्हा Dhananjay Munde यांच्या बंगल्यावरून पोलिसांना तपास थांबवावा यासाठी फोन फिरवण्यात आला होता आणि हा फोन वाल्मिक कराडनं केला होता असा दावा बाळा बांगर यानं केला होता. त्यामुळे Mahadev Munde हत्या प्रकरणात Walmik Karad हा मुख्य सूत्रधार असल्याचा संशय देखील व्यक्त करण्यात येतोय. दरम्यान वाल्मिक सध्या बीडच्या कारागृहात आहे. त्याची दहशत, त्याचे कारनामे, त्याच्यावरती असलेले गुन्हे हे सगळंच आपल्याला माहिती आहे. पण वाल्मिकचा मुलगा Sushil Karad याच्यावर देखील याआधीही एक गुन्हा दाखल होता. सोलापुरात सुशीलच्याच एका कर्मचाऱ्याच्या पत्नीनं त्याच्यावरती हा गुन्हा दाखल केला होता. सध्या कामगाराकडे महागड्या कार, ट्रक कुठून आले असं सुशील विचारायचा. यातच सुशील आपल्या दहशतीच्या जोरावरती त्या कर्मचाऱ्याच्या गाड्या, ट्रक एवढंच नाही घराची कागदपत्रही आपल्याकडे ठेवली होती. त्या कर्मचाऱ्याच्या मुलीला देखील सुशीलनं मारहाण केली होती असं बोललं जातं. या प्रकरणी तक्रार दाखल करूनही सुशीलला साधी अटकही झाली नव्हती. उलट हे प्रकरण दाबलं गेलं. आता वाल्मिकचा दुसरा मुलगा Shreee Karad याची कोणतीही गुन्हेगारी स्वरूपाची पार्श्वभूमी नसली तरी सुद्धा Mahadev Munde प्रकरणातही सुशील आणि श्रीचा हात असल्याची शक्यता वर्तवण्यात येते.
पण सतरा तास चौकशी केल्यानंतर सुशील कराडनं आपल्यावरील आरोप फेटाळले. महादेव मुंडे यांना माझे वडील, मी आणि माझा भाऊ ओळखत सुद्धा नाही असं त्यांनी म्हटलंय. सुशील कराड काय म्हणाला पाहूयात.
जसं की Mahadev Munde हत्या प्रकरणामध्ये माझ्या भावाचं किंवा मग वडिलांचं नाव काही लोक घेत आहेत, हेतुपूर्वक घेत आहेत, तर त्या अनुषंगानं माननीय मुख्यमंत्री साहेबांनी एस आय टीची देखील स्थापना केलेली आहे.
हम्म. हम्म. हम्म.
ह्याच्यामध्ये आमच्या कुटुंबाकडनं किंवा वैयक्तिक कराड कुटुंबाकडनं आमची पण अशीच मागणी आहे की साहेब एस आय टीची मागणी, एस आय टीची स्थापना झालेली आहे, सी आय डीची सी आय डीची चौकशी तुम्ही करा. एक कराड कुटुंबाकडनं आम्ही अशी मागणी करतो की साहेब ह्याच्यामध्ये सी बी आय चौकशी झाली पाहिजे. नाही, माझी किंवा माझ्या भावाची अशी कुठली सतरा तास चौकशी झालेली नाही आहे.
हम्म. काय आता कराड कुटुंबियाच्या संदर्भात काय भूमिका असणार आहे नक्कीच?
नाही, आम्ही थोड्या दिवसामध्ये प्रेस कॉन्फरन्स घेणार आहोत, त्याच्यामध्ये आमचे आमच्याकडचे जे काही पुरावे असतील ते आम्ही सादर करू. माझं म्हणणं तेच आहे की ज्ञानेश्वरी त्यांनी काही दिवसापूर्वी प्रेसला बाईट देताना असं सांगितलं होतं की त्यांच्याकडे कोणीतरी ऑफर घेऊन गेलो होतं. माझं आव्हान एवढंच आहे की ज्ञानेश्वरी त्यांनी त्या माणसाचं नाव पुढं घ्यावं, जो कोण ऑफर घेऊन आला होता त्याला प्रेस समोर बोलवा, आम्ही देखील प्रेस समोर येतो, ज्ञानेश्वरी त्यांनी देखील प्रेस समोर यावं, कोण ऑफर घेऊन आलं होतं आणि कुठली ऑफर होती आम्हालाही कळू द्या. साहेब, ज्या व्यक्तीकडे पासपोर्टच नाही तो बाहेर देशात कशा कशा कसा जाईल? आधार कार्डच्या जीवावर तर बाहेरच्या देशामध्ये जाता येत नाही. ज्या माझ्याकडे ना पासपोर्ट आहे, माझ्या वडिलांचं पासपोर्ट नाही आहे, माझ्या भावाकडे पासपोर्ट आहे. मी माननीय एस पी साहेबांनी विनंती करतो की आम्ही आमचं पासपोर्ट आणून इथं जमा करतो, जेणे की त्यांची खात्री होऊन जाईल की आम्ही कुठेही जाणार नाही, आम्ही चौकशीला सामोरं जायला तयार आहोत. हो, मी मी झालं किंवा माझे वडील झालं किंवा माझा लहान भाऊ झाला, आम्ही तिघही त्यांना ओळखत नव्हतो किंवा आमचा त्यांचा कधी संपर्क झाला नाही किंवा त्यांचा आणि आमचा कधी अर्थार्थी किंवा कुठल्याही ह्याच्यामध्ये आमचा आणि त्यांचं कधी गाठभेट नाही किंवा काहीच नव्हतं.
नक्कीच आता तुम्ही विशेष काही वेळी मागणी करणार त्या प्रकरणामध्ये काही अ, तुम्ही आता म्हणले की शिवाय नेमली पाहिजे किंवा चौकशी झाली पाहिजे, अशी काही मागणी करणार आहात का आपण?
नाही, आम्ही ह्याच्यावरती थोड्या मी माझे कुटुंबीय थोड्या दिवसानंतर आमच्या आमच्यामध्ये चर्चा करून आम्ही मुख्यमंत्री साहेबांना ह्याचं निवेदन द्यायला जाऊ की साहेब ह्याच्यामध्ये एस आय टीची स्थापना तर आपण केलीच आहे, सी आय डीची चौकशीची मागणी तर होतच आहे, एक कराड कुटुंबियांकडनं सी सी बी आय चौकशीची मागणी होऊ दे.
आता सुशील कराडनं आपली बाजू तर स्पष्ट केली, पण बाळा बांगर, सुरेश धसांच्या आरोपानुसार जर खरंच वाल्मिकच्या दोन्ही मुलांचा यात सहभाग आहे तर त्यांच्या अडचणीत वाढ होऊ शकते. या हत्या प्रकरणात गोट्या गीते जो स्वतःला वाल्मिकचा भक्त म्हणून घेतो तो सध्या फरार आहे. आता फरार आहे का हा देखील प्रश्नच आहे, कारण पोलिसांच्या म्हणण्यानुसार चार पथकं त्याच्या मागावरती आहे, पण तो अजूनही सापडत नाही. पण गोट्या गीते सोशल मीडियावरती मात्र व्हिडिओ व्हायरल करतो, लोकप्रतिनिधींना धमक्या देतो, मात्र हे सगळं पाहायला मिळतं पण तो अटक काही होत नाही.
पण तुम्ही वाल्मिक अण्णा कराडच्या मागं विनाकारणच की हे आपलं गोरगरिबी जनतेचे हे करतो, तुमचं फक्त राजकारण हे करायचं आणि तुम्हाला बीड जिल्ह्यातलं बीड जिल्ह्यातलं राजकारण करायचंय तुम्हाला, पण असं करू नका तुम्ही की तुम्ही म्हणतायत की माझ्या विरोधात Dhananjay Munde साहेब तिथं आलते, त्यांचं काही गरज नव्हतं. तुमचा व्हिडिओ आलाय तिथं जितेंद्र साहेब, तुमचा व्हिडिओ आला तिथं की Dhananjay Munde का आला माझ्या तिथं, मी कुठं आलो का? अरे बाबा, ते पक्षामुळे हे ते आले असतील, मग तुमच्या पक्षाची सभा होत्या, तुम्ही बी यायचं ना परळीमध्ये, परळीमध्ये या, बीडमध्ये या, काही अडचण नव्हती तुम्हाला, आडवीला कुणीच नव्हतं तुम्हाला. पण तुम्ही असं Dhananjay Munde साहेबाला बी टार्गेट करू नका. Dhananjay Munde साहेबाला तर टार्गेट केलंच तुम्ही, पण आमचे दैवत आमचे वाल्मिक अण्णा कराड, काय रे बाबा, काय गोरगरिबाच्या परळीत येऊन कुणाला बी विचारा हो, परळीतल्या गोरगरीब जनतेला अगर श्रीमंताला बी विचारा की अण्णा कोण आहेत ते.
त्यामुळे आता Mahadev Munde प्रकरणात गोट्या गीते पोलिसांच्या हाती लागतो का, वाल्मिकच्या मुलांचा यात सहभाग आढळतो का आणि आढळला तर त्यांच्यावरती काय कारवाई होते आणि या प्रकरणाचा छडा लागणार का हे पाहावं लागेल. या संदर्भात इनपुट दिले आमचे प्रतिनिधी योगेश काशीद यांनी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.